तथागत महात्मा भगवान बुद्ध व विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातील और अभिवादन. आपल्याला प्रमुख व्याख्याते म्हणून लाभलेले आहे ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे साहेब, सर्व बौद्ध उपासक उपासिका. तर साहेबांनी जे आपल्यासमोर अनेक प्रश्न निर्माण केलेले आहेत, संविधान कसं वाचवलं पाहिजे, तर एक तर संविधान वाचण्यामध्ये मी माझं व्यक्तिगत मत तुम्हाला सांगतो, संविधान कसं वाचलं जाईल, तर इथं कसं वाचवायचं आपल्याला, तर तुमच्या सर्वांच्या लक्षात यावं लागेल. इथली जी भारतातली जी मानसिक प्रवृत्ती आहे, ती मानसिक प्रवृत्ती बदलण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला प्रयत्न करावा लागेल. हे थोडं व्यापक जातं, बरोबर आहे का नाही? ही जी मानसिक जी प्रवृत्ती आहे आणखी सुधारलेली नाही आमची. एक बटलर म्हणून आहे, युरोपियन एक शिक्षण तज्ज्ञ आहे, राजकीय तज्ज्ञ सुद्धा आहे. बटलर काय म्हणतो, युरोपियन तज्ज्ञ बोलतो की भारतातील जी मानसिकता आहे ती धर्मवादी आहे, दैववादी आहे आणि युरोपियन लोकांची मात्र धर्मनिरपेक्ष प्रकारची प्रवृत्ती आहे. जगामध्ये अनेक प्रकारचे धर्म आहेत, सर्व लोक धर्माला मानतात, सर्व लोक जगातले अनेक लोक कुण्या ना कुण्या देवाला मानतात, परंतु आमच्या भारतामध्ये जी स्थिती आहे त्या ठिकाणी धर्मवादी आहे, दैववादी आहे आणि युरोपीय लोकांची मात्र त्या ठिकाणी आहे धर्मनिरपेक्ष आहे, सेक्युलर आहे. ते सगळं धर्म मानतात, ईश्वर मानतात, सगळ्या गोष्टी मानतात, तर परंतु ते कुठलाही धर्म, कुठलाही धार्मिक ईश्वर आपल्या कुठल्याही राजकारणामध्ये आणत नाही. त्यांचं संविधान जे आहे त्या संविधानाला विशेष महत्त्व देतात. त्यांच्या संविधानात विषय नाही, इतर गोष्टीला महत्त्व देत नाही. पण आमच्या भारतामध्ये जी स्थिती आहे, आपण म्हणतो की भारत हा कशावर चालला पाहिजे? संविधानावर चालतो भारत, संविधानावर चालतो भारत, कोणत्या बायबलवर चालत नाही, भगवद्गीतेवर चालत नाही, त्रिपिटकावर चालत नाही.
झेंड अवस्थावर चालत नाही, पुराणावर चालत नाही, देश हा आपला भारतीय संविधानावर चालतो. आणि सगळ्यामध्ये जो महान ग्रंथ आहे तो भारतातलं संविधान आहे. लक्षात, म्हणजे या संविधानाला सगळ्यांनी महत्त्व दिलं पाहिजे. आपला जो धर्म आहे, आपला जो ईश्वर आहे तो मर्यादित ठेवला पाहिजे, ते घरापुरता मर्यादित ठेवला पाहिजे. आणि एक म्हणजे मानसिकता आहे, कुठेही राजकारणामध्ये हे लोक धर्म आणतात, राजकारणामध्ये ईश्वर आणतात, सगळीकडे आणतात. इथले राजकर्ते जे आहेत जाणून बुजून अशा प्रक्रिया निर्माण करतात. मानसिकता इथली वेगळी आहे. हे धर्मनिरपेक्ष पद्धतीनं नाहीच वागत, सेक्युलर स्टेट प्रमाणे वागत नाही. तीन प्रकारचे जर धर्म या दृष्टिकोनातून विचार केला तर तीन प्रकारचे राष्ट्र आहेत. कोणकोणते? एक नास्तिक धर्म असलेलं राष्ट्र, म्हणजे ते देवाला वगैरे काहीच मानत नाही, काही देश असे आहेत. दुसरा आहे ईश्वर सत्ता. ईश्वर सत्ता म्हणजे ती ईश्वरावर आधारित देश चालवतात, पाकिस्तानसारखे, बांगलादेशसारखे. तर सगळं त्यांचं कुराणावर सगळं चालतंय, म्हणजे ते त्यांचे स्पष्ट संविधानच तशा प्रकारचं असतं. आणि आपल्या भारतामध्ये आणि अमेरिकेमध्ये मात्र त्या ठिकाणी धर्मनिरपेक्ष आहे, सेक्युलर स्टेट आहे, राष्ट्र आहे. सेक्युलर स्टेट याचा धर्मनिरपेक्षाचा अर्थ आपल्या राज्याला, राज्याचा अर्थ आपल्या केंद्र सरकारला, आपल्या राज्य सरकारला, स्थानिक सरकारला कुणालाही अधिकृत असा कोणताही धर्म नाही, अधिकृत धर्मच नाही आपल्याला. आपल्या घराच्या पातळीवर आहे. ईश्वर सुद्धा आपला ईश्वर सुद्धा कोणत्या पातळीवर? तर घराच्या पातळीवर आहे, व्यक्तिगत पातळीवर आहे. पण ती व्यक्तिगत पातळीवर त्यांनी करायला पाहिजे. आर्टिकल 25 ते 28 मध्ये धर्म स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये ते सर्व सांगितलं की ते आर्टिकल 25 ते 28 सांगितले की आपला आपला धर्म आपल्याला जोपासण्याचा, त्याचा प्रचार प्रसार करण्याचा सर्वांना अधिकार आहे. कुठला ईश्वर असेल, त्यांचे काय असेल ते त्यांच्या त्या पद्धतीने ते त्यांनी करायला पाहिजे. पण एका विशिष्ट घराच्या आत व्यक्तिगत स्वरूपात आहे, त्याला सार्वजनिक स्वरूपात आणायचं नाही, राजकारणामध्ये आणायचं नाही. इथली जी संकल्पना भारतामध्ये कशी सुरू झाली की आपलं जे संविधानाचे महान ग्रंथ आहे, ज्याने की आत्तापर्यंत 75 वर्ष झाली, 76 वर्षामध्ये आपण पदार्पण करू लागलोय. आणखीही आपला भारत देश बघा, कीर्तीच्या दृष्टिकोनातून एक आणि एक संघ आहे, अखंड आहे. त्याचं सर्व श्रेय भारतीय संविधानाला आहे. लक्षात घ्या, एक म्हणजे भारतीय संविधान हे सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून आपण त्या ठिकाणी कुठल्याही धर्म आपला एक व्यक्तिगत पातळीवर आपण पाळला पाहिजे, आपला ईश्वर सुद्धा आपण व्यक्तिगत पातळीवर पाळला पाहिजे. अशी मानसिकता भारताच्या लोकांमध्ये पहिल्या प्रथम आपण निर्माण करायची लक्षात घ्या.
म्हणून आम्ही त्या ठिकाणी रॅलीच्या संदर्भामध्ये लक्षात घेतलो आम्ही की फक्त रॅली हे बुद्धिस्ट लोकांचीच नाही, पहिला उद्देश रॅली ही बुद्धिस्ट लोकांचीच नाही, हे सर्वांसाठी आहे. हे पॉम्पलेट सुद्धा काढलेलं आहे, सुद्धा व्यापक आहे. याच्यामध्ये 4 दिवसापासून आम्ही हे परिपत्रक काढल्यापासून, हे जे आहे पॉम्पलेट काढल्यापासून आम्ही चर्चला बऱ्याच भेटी दिल्या, तिथल्या फादरला हे सगळं दिलं, तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये यायला पाहिजे. आम्ही मशिदीला भेटी दिल्या, त्या आयपा मंदिराला भेटी दिल्या आणि हे सगळे त्यांना हे पॉम्पलेट त्या ठिकाणी देतो आम्ही. एक 4-5 दिवसापासून आणखी एक पूर्ण आम्ही 26 नोव्हेंबर हेच कार्य करणार आहोत. म्हणजे याचा अर्थ त्यांनाही त्या ठिकाणी कळू द्या. सगळं बुद्धिस्ट आला तर कळालेलं आहे का नाही हा तो प्रश्न मी काही हे लक्षात घेणार नाही, परंतु लक्षात घ्या त्यांना सुद्धा भारत देश हा संविधानावर चालतो हे त्यांच्या लक्षात येऊ द्या. त्यांच्या आधी लक्षातच नाही याच्यावर चालतो म्हणून. ही लोक म्हणतात की धर्मावर चालतो, काही करतो, ते अशा अनेक त्यांच्या संकल्पना आहेत. म्हणून आपण सगळ्यांना जोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आमची भारतीय बुद्धिस्ट सोसायटी काय करते, संविधान समर्थक समाज जोडायला पाहिजे, की 146 कोटी लोकांना जोडायला पाहिजे. आम्हीच प्रयत्न करून चालणार नाही, आम्ही तर प्रयत्न करायला लागलो त्यांना जोडावं लागणार. जोपर्यंत त्यांची मानसिकता तुम्हाला बनवता येणार नाही धर्मनिरपेक्षतेचे, म्हणजे कुठलाही देशाला अधिकृत धर्म नाही, सगळ्यांनी आपण सगळ्या धर्माला सरकारने समान महत्त्व दिलं पाहिजे. एका धर्मासाठी नाही कार्य करायला पाहिजे, कुठलंही सरकार असेल मग ही जाणीव त्यांच्या लक्षात सर्वांच्या आपण आणून द्यायला पाहिजे. 146 कोटी जनतेच्या लक्षात आपण आणून द्यायला पाहिजे, तरच तोपर्यंत आपण संविधान वाचण्याची प्रक्रिया आपली वेगानं पुढे चालू राहील. म्हणजे मानसिकता बघा, आता संविधान सभेमध्ये एकच उदाहरण तुम्हाला सांगतो. संविधान मानसिकता कशी आहे, ज्या बटलरनं म्हटल्याप्रमाणे आमची कशी धार्मिक आणि दैवादी कशी आहे. ज्यावेळेस हे सुरू झालं, आम्ही भारताचे लोक प्रास्ताविकेमध्ये आम्ही भारताचे लोक म्हणत असताना सुद्धा असं सुरू झालं, 299 संविधान सभेमध्ये जे सदस्य होते त्याच्यामध्ये तुम्हाला माहित आहे एच.व्ही. कामत, अशा अनेक सभासद आहेत. एच.व्ही. कामतनं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्येक वेळी बऱ्याच लोकांनी प्रत्येक वेळी धर्म कसा आणला पाहिजे भारतीय संविधानामध्ये, ईश्वर कसा आणला पाहिजे, याच लोकांनी बऱ्याच लोकांनी या संविधान सभेचा प्रयत्न केलेला लक्षात घ्या. आपल्या घराच्या पातळीवर आहे ईश्वर सुद्धा, आपला ईश्वर सुद्धा कोणत्या पातळीवर, तर घराच्या पातळीवर आहे, व्यक्तिगत पातळीवर आहे. पण ती व्यक्तिगत पातळीवर त्यांनी करायला पाहिजे. आर्टिकल 25 ते 28 मध्ये धर्म स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये ते सर्व सांगितलं.
की ते आर्टिकल 45 मी सांगितले की आपला आपला धर्म आपल्याला जोपासण्याचा, त्याचा प्रचार प्रसार करण्याचा सर्वांना अधिकार आहे. कुठला ईश्वर असेल, त्यांचे काय असेल ते त्यांच्या त्या पद्धतीने ते त्यांनी करायला पाहिजे, पण एका विशिष्ट घराच्या आत व्यक्तिगत स्वरूपात आहे, त्याला सार्वजनिक स्वरूपात आणायचं नाही, राजकारणामध्ये आणायचं नाही. इथली जी संकल्पना भारतामधली कशी सुरू झाली आहे की आपलं जे संविधान हा जे महान ग्रंथ आहे, ज्याने की आत्तापर्यंत 75 वर्ष झाली, 76 वर्षामध्ये आपण पदार्पण करू लागलोय. आणखीही आपला भारत देश बघा, कीर्तीच्या दृष्टिकोनातून एक आणि एक संघ आहे, अखंड आहे. त्याचं सर्व श्रेय भारतीय संविधानाला आहे, लक्षात घ्या. एक म्हणजे भारतीय संविधान हे सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून आपण त्या ठिकाणी कुठल्याही धर्म आपला एक व्यक्तिगत पातळीवर आपण पाळला पाहिजे, आपला ईश्वर सुद्धा आपण व्यक्तिगत पातळीवर पाळला पाहिजे. अशी मानसिकता भारताच्या लोकांमध्ये पहिल्या प्रथम आपण निर्माण करायची, लक्षात घ्या. म्हणून आम्ही त्या ठिकाणी रॅलीच्या संदर्भामध्ये लक्षात घेतलो आम्ही की फक्त रॅली हे बुद्धिस्ट लोकांचीच नाही, पहिला उद्देश रॅली हे बुद्धिस्ट लोकांचीच नाही, हे सर्वांसाठी आहे. हे पॉम्पलेट सुद्धा काढलेलं आहे, सुद्धा व्यापक आहे. याच्यामध्ये 4 दिवसापासून आम्ही हे परिपत्रक काढल्यापासून, हे जे आहे पॉम्पलेट काढल्यापासून आम्ही चर्चला बऱ्याच भेटी दिल्या, तिथल्या फादरला हे सगळं दिलं, तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये यायला पाहिजे. आम्ही मशिदीला भेटी दिल्या, त्या आयपा मंदिराला भेटी दिल्या आणि हे सगळे त्यांना हे पॉम्पलेट त्या ठिकाणी देतो आम्ही. एक 4-5 दिवसापासून आणखी एक पूर्ण आम्ही 26 नोव्हेंबर हेच कार्य करणार आहोत. म्हणजे याचा अर्थ त्यांनाही त्या ठिकाणी कळू द्या. सगळं बुद्धिस्टाला तर कळालेलं आहे का नाही हा तो प्रश्न मी काही हे लक्षात घेणार नाही, परंतु लक्षात घ्या त्यांना सुद्धा भारत देश हा संविधानावर चालतो हे त्यांच्या लक्षात येऊ द्या. त्यांच्या आधी लक्षातच नाही याच्यावर चालतो म्हणून. ही लोक म्हणतात की धर्मावर चालतो, काही करतो, ते अशा अनेक त्यांच्या संकल्पना आहेत. म्हणून आपण सगळ्यांना जोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आमची भारतीय बुद्धिस्ट सोसायटी काय करते, संविधान समर्थक समाज जोडायला पाहिजे, की 146 कोटी लोकांना जोडायला पाहिजे. आम्हीच प्रयत्न करून चालणार नाही, आम्ही तर प्रयत्न करायला लागलो, त्यांना जोडावं लागणार. जोपर्यंत त्यांची मानसिकता तुम्हाला बनवता येणार नाही धर्मनिरपेक्षतेचे, म्हणजे कुठलाही देशाला अधिकृत धर्म नाही, सगळ्यांनी आपण सगळ्या धर्माला सरकारने समान महत्त्व दिलं पाहिजे. एका धर्मासाठी नाही कार्य करायला पाहिजे, कुठलंही सरकार असेल मग ते. ही जाणीव त्यांच्या लक्षात सर्वांच्या आपण आणून द्यायला पाहिजे. 146 कोटी जनतेच्या लक्षात आपण आणून द्यायला पाहिजे.
तरच तोपर्यंत आपण संविधान वाचण्याची प्रक्रिया आपली वेगानं पुढे चालू राहील. म्हणजे मानसिकता बघा, आता संविधान सभेमध्ये एकच उदाहरण तुम्हाला सांगतो. संविधान मानसिकता कशी आहे, ज्या बटलरनं म्हटल्याप्रमाणे आमची कशी धार्मिक आणि दैवादी कशी आहे. ज्यावेळेस हे सुरू झालं, आम्ही भारताचे लोक प्रास्ताविकेमध्ये आम्ही भारताचे लोक म्हणत असताना सुद्धा असं सुरू झालं, 299 संविधान सभेमध्ये जे सदस्य होते त्याच्यामध्ये तुम्हाला माहीत आहे एच.व्ही. कामत, अशा अनेक सभासद आहेत. एच.व्ही. कामतनं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्येक वेळी बऱ्याच लोकांनी प्रत्येक वेळी धर्म कसा आणला पाहिजे भारतीय संविधानामध्ये, ईश्वर कसा आणला पाहिजे, याच लोकांनी बऱ्याच लोकांनी या संविधान सभेचा प्रयत्न केलेला लक्षात घ्या. त्या ठिकाणी अर्पण झाली आहे. सर्वांनी या संविधान वाचण्याची जबाबदारी सर्व नागरिकांवर आहे. सर्वांनी याच्यामध्ये सामील झालं पाहिजे, सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे, 395 आर्टिकल वाचले पाहिजे, त्याचं आकलन झालं पाहिजे, त्याचं युटिलायझेशन झालं पाहिजे, बावीस भाग विचारात घेतले पाहिजे, एक प्रास्ताविका लक्षात घेतले पाहिजे. आणि बाबासाहेबांचं जे संकल्प होते भारत एकसंघ बनवण्याची, पहिल्याच आर्टिकल बाबासाहेब बनवले आहे. India that is Bharat shall be united state, म्हणजे भारत हा इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल. कोणत्या राज्याचा संघ सांगितलंय, 28 घटक राज्य आता सध्या आहे, तर एक मोठा संघ आहे. त्याला कोणतीही शक्ती त्यांना वेगळं करून विघटन करू शकत नाही अमेरिकेसारखं. ही एक संघ भारत आहे. फक्त एक प्रशासनाची सोय म्हणून आपण राज्य केलेले आहे. त्याच्यामध्ये इथं करारानं सुद्धा जोडलेलं नाही, कुण्याही राज्याला बाहेर पडता येत नाही. पहिल्या आर्टिकलला एकसंघ भारत बाबासाहेबांनी केलेले आहे. आणि बाबासाहेबांचा संकल्प आहे तो व्यापक आहे. संविधान सगळ्यासाठी, सगळ्यांच्या व्यक्तिगत कल्याणासाठी, नागरिकांच्या कल्याणासाठी, देशाच्या कल्याणासाठी हे संविधान आहे. हा एक व्यापक उद्देश बाबासाहेब दिले आहेत. या प्रसंगी बराच वेळ झाला आहे. मी एवढंच त्या ठिकाणी वरून सगळ्यांनी आपण त्या रॅलीला यावं आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन यावं एक आव्हान करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय संविधान, जय भारत, जय भारत, जय संविधान, जय संविधान, जय संविधान.